श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. कालचा व्हिडिओ टाकलेला, त्यामध्ये एक कमेंट होती, एका कराडच्या ताई आहेत, त्यांनी मला विचारलं होतं की ताई आपण कराडमध्ये भेटू शकतो का? तर त्यांची कल्पना मला खूप आवडली, कारण आज बऱ्याच अशा ताई कराडमधल्या आहेत आणि त्यांचे यूट्यूब चॅनेल आहेत आणि त्यांना म्हणजे यूट्यूबच्या संदर्भात खूप माहिती म्हणजे गरजेची आहे. तर अशा ज्या कराड तालुक्यात राहतात आणि त्यांना खरंच यूट्यूबच्या संदर्भात माहिती हवी असेल किंवा तुमचा चॅनेल चेक करायचं असेल तर प्लीज माझी तुमच्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळ्यांनी एकत्र या, एक दिवस ठरवा, खरंच मी तुम्हाला भेटेन. कारण कराडमध्ये भेटायला तर मला काही म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे आणि माझ्याकडून जर एखादं चांगलं काम होत असेल तर मी नक्की तुमच्या सगळ्यांना मदत करेन आणि त्याचा फायदा असा होईल की मला समोर तुमचे चॅनेल सगळ्यांचे बघता येतील. कोणाला काही प्रॉब्लेम असेल, कोणाचा सक्सेस नाही होणार म्हणजे सक्सेस होणार नसेल तर मी ते समोर बघून सांगू तरी शकेन ना, किंवा कुणाला काही अजून प्रॉब्लेम असतील तर ते समोरासमोर आपण एकमेकांना सांगू शकू ना. त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्ट म्हणजे तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही खरंच मला नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की भेटण्याचा प्रयत्न करेन. कारण हे बघा, मी म्हणजे बऱ्याच ताईंना माझ्या व्हिडिओंचा फायदा होत अस होत असतो आणि या तर माझ्या कराड तालुक्यातल्या, सातारा जिल्ह्यातल्या आहेत, त्यांना मी मदत करणार नाही आहे कशावरून, मला सगळ्यांनाच मदत करायची आहे. पण स्पेशली जर माझ्या जवळच कोणी राहत असेल आणि त्यांना जर मदतीची गरज असेल तर करायला काय हरकत आहे असं मला वाटतं. आज अशा बऱ्याच ताई आहेत की त्या घरी बसून आहेत, त्यांना खरंच काहीतरी काम करायचं आहे पण काही काम करायचं हेच समजत नाही. त्यांच्यासाठी मी यूट्यूबचा यूट्यूब चॅनेल चालू करा असं सांगू शकते का, तर यूट्यूबमध्ये आहे इन्कम आहे आणि झिरो इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला हा चॅनेल चालू करायचा आहे. त्यासाठी आपल्याला कोणतीच गुंतवणूक करायची नाही आणि स्पेशल आपण रोज घरातलं काम करतो ना, ते सुद्धा तुम्ही यूट्यूबवर दाखवून हजारो लाखो रुपये कमवू शकता. तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील यूट्यूबवर, असे बरेच चॅनेल आज आहेत की त्या ताई त्यांचं रोजचं घरात काय काम करतात ते यूट्यूबवर टाकत असतात आणि त्यांना चांगल्या व्ह्यूज येत असतात, शिवाय त्या भरपूर पेमेंट घेत असतात. मग पण तुम्हाला आवड पाहिजे, हां, यायचंय म्हणून यायचं नाही यूट्यूबमध्ये. तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे ना तो ती गोष्ट निवडा आणि खरंच तुम्ही यूट्यूबमध्ये या. कारण हे बघा, काम नाही घरात बसून काय करू हा विचार करण्यापेक्षा हातात एक मोबाईल आहे ना, करूया ना सुरुवात, काही यश येणार नाही. आणि आज बऱ्याच ताई डिमोटिवेट का होतात तर यूट्यूबवर रियूज कंटेंट येतो किंवा कॉपीराईट येतं किंवा यूट्यूबची बरीच माहिती नसते, त्यामुळं जरा म्हणजे डिमोटिवेट होतात त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही प्रॉपर यूट्यूबचा अभ्यास करा आणि मगच या ना यूट्यूबमध्ये, का तुमचा चॅनल सक्सेस होणार नाही? कितीतरी न शिकलेल्या महिलांचे चॅनल सक्सेस झालेत. आपण तर थोडंफार शिकलेलो आहोत. आणि काय आहे हो यूट्यूबमध्ये, काहीच नाही आहे. फक्त ना आपलं आपण स्वतः आपला कंटेंट वापरायचा एवढाच त्यांचा नियम आहे, बाकी काही नाही आहे. आणि एक दिवस आड करून किंवा रोज व्हिडिओ टाका एवढंच त्यांचं म्हणणं आहे, बाकी काही सुद्धा नाही आहे. मग तेवढं सुद्धा आपण पूर्ण नाही करू शकत का? आता बऱ्याच ताईंचे चॅनेल आहेत, हां, त्यांनी टाकलेले आहेत व्हिडिओ, पण प्रॉब्लेम काय झालाय त्यांचा सांगते. एक तर डेली व्हिडिओ टाकलेले नाहीत किंवा एक दिवस आड करून टाकलेले नाहीत, व्हिडिओमध्ये एवढा गॅप आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरातलं काम दाखवताय, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत बारा तास काम करत असता, ते फक्त दहा पंधरा मिनिटात दाखवायचं, त्यासाठी खूप स्ट्रगल आहे. त्यापेक्षा तुम्ही एक एक भाग दाखवा ना. आज किचन कसा साफ केला, उद्या हॉल कसा साफ केला, परवा म्हणजे बाहेरचं अंगण कसं केलं, देवपूजा कशी केली, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या तुम्ही यूट्यूबवर सांगू शकता, पण तुम्हाला त्याची आवड पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला एखाद्या विषयात आवड निर्माण होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला यूट्यूबमध्ये यश नाही मिळणार. फक्त ना पैसे मिळवायचे आहेत, सगळे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतायत, मग मीही टाकते, मलाही पैसे मिळतील, ही महत्त्वाचं डोक्यातून काढा, त्याशिवाय तुम्हाला यश नाही भेटणार. कारण मी बऱ्याच ताईंचे चॅनल पाहिले, त्यांचा एकच आहे की ताई आम्हाला पण पैसे पाहिजेत, आम्हाला पण यूट्यूबमधून पेमेंट घ्यायचंय. हो, तुम्हाला सगळ्यांना मिळणार, पण सुरुवातीला काही गोष्टींना तुम्हाला स्वतःकडे थोडंसं म्हणजे पेमेंटकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या कामाकडे लक्ष द्यायचंय. कोणालाच सुरुवातीला व्यवस्थित काहीच जमत नाही. बऱ्याच ताई आज भीती आहे मनात की ताई कसं यायचं, कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं, घरच्यांना नाही पटत. बरोबर आहे, बऱ्याच घरातून हा प्रॉब्लेम आहे, मलाही माहीत आहे. पण कोणी सांगितलंय तुम्हाला चेहरा दाखवून तुम्ही यूट्यूबवर काम करा? बिना चेहरा दाखवता आज कितीतरी व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, कितीतरी चॅनेल सक्सेस झालेले आहेत, कितीतरी चॅनेलला हजारो रुपयेमध्ये पेमेंट येते. माझे पहिले व्हिडिओ जवळजवळ शंभर बिना फेस दाखवलेले आहेत. मी चॅनेल मॉनिटाईज माझा म्हणजे चेहरा न दाखवता मी चॅनेल मॉनिटाईज केलेला आहे, कारण माझ्याही मनात तीच भीती होती, जर चॅनेल माझा सक्सेस नाही झाला तर सगळे हसतील, शेजाबाजारी काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, मित्रमैत्रिणी काय म्हणतील की हिला तर यूट्यूबवर काय काम येत नाहीये. आणि असं म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाची म्हणजे मेंटॅलिटी असते, तशीच माझीही होती. त्यामुळे मी पहिल्या शंभर तर व्हिडिओंना ना अजिबात समोर आले नव्हते. ज्यावेळेला चॅनेल मॉनिटाईज झाला ना त्यावेळेला मी बिनधास्त समोर आले. त्यामुळे एक ताईच्या मनात ही भीती आहे, तुम्ही सुरुवात करा. बघा प्रत्येक गोष्टीची आपल्याला भीती वाटते, सुरुवातीला थोडीशी वाटते, पण तुम्ही जस जसं पुढे जाल ना तस तसं तुमची भीती कमी होणार आहे. आता मी गेल्या वर्षी याच ठिकाणी मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली, त्यावेळेला मला एवढी भीती वाटायची ना, काय म्हणतील, सगळे हसतील, कसं काय, पण नाही, मी त्यावेळेला प्रयत्न केला, म्हटलं जाऊ दे, जे काही होईल ते होईल. ते कारण आपल्या डोक्यात ना फक्त ना निगेटिव्हिटी भरपूर भरलेली आहे की मी नाही, मला काही नाही जमत, मला काही पॉसिबल नाही. आणि त्यात काय होतं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे माहिती म्हणजे आपण ना दुसऱ्यांचे व्हिडिओ जास्त बघतो, व्हिडिओ जास्त नाही बघत, कमेंट जास्त वाचतो. आणि त्यामध्ये बरंच लिहिलेलं असतं की यूट्यूब काय, मग यूट्यूबमध्ये खूप स्ट्रगल आहे, पैसे वेळेवर मिळत नाहीत किंवा पेमेंट येत नाही, चॅनल सक्सेस होत नाही. मग त्यामुळे आपण म्हणतो जाऊ दे, यांचे सक्सेस झाले नाहीत मग माझा कसं सक्सेस होईल, हे आपण पहिल्यापासून गृहीत धरलेलं असतं. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला अपयश येतं. त्यामुळे ना तुम्ही पहिल्यापासून असं ठरवा, काय नाही सोपं आहे यूट्यूब. जोपर्यंत आहे बघा, मला जेवढ्या ताई ॲड आहेत, मी जेवढ्या ताईंना सपोर्ट करते ना त्या ताईंनी तर अजिबात टेन्शन घेऊ नका. यूट्यूब सोपं आहे. मी प्रवास यूट्यूबचा केलेला आहे, त्यावेळेला मला माहिती नव्हतं, मलाही वाटलं आधी यूट्यूब खूप अवघड आहे, पण खरं सांगू खूप सोपं आहे. फक्त ना आपण फक्त व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. एकदा व्हिडिओ टाकले ना पुढचा यू एस टॅक्स फॉर्म असू द्या, गुगल ॲडसेन्सचा पिन असू द्या किंवा चॅनेल मॉनिटाईज असू द्या किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या सोप्या आहेत. तर काय झालेलं असतं, आपल्याला अवघड वाटतात, कारण बऱ्याच यूट्यूबरांनी बरेच वेगवेगळी माहिती सांगितलेली असते. आणि मी सुद्धा तुमच्यासारखी भिलेली होती, मलाही वाटायचं खूप अवघड आहे, पण नाहीये. मी एक सुरुवात मी सुद्धा तुमच्यासोबत नवीनच चॅनेल लवकर चालू करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की यूट्यूबचा प्रवास किती सोपा असतो आणि चेहरा न दाखवता मी तो चॅनेल चालू करणार आहे. कारण आज बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना चेहरा न दाखवता यूट्यूबमध्ये यायचं आहे, पण कसं येऊ हेच समजत नाहीये. आणि सगळ्यात जास्त भीती तुम्हाला कशाची वाटते की मला बोलता येतंय का नाही, लोक काय म्हणतील, माझ्या बोलण्यावर हसतील किंवा माझं घरच व्यवस्थित नाहीये किंवा असं, म्हणजे बऱ्याच प्रश्न बऱ्याच ताईंच्या डोक्यात आहेत. एक सांगू का, तुम्ही ना या सगळ्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला काहीतरी येतंय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तुम्ही काहीतरी ते मांडण्याचा प्रयत्न करताय. एकदा तुम्ही प्रॅक्टिस करा, रो हे बघा, रोज थोडी थोडी प्रॅक्टिस करा. एक दिवस असा येईल की तुम्ही बिनधास्त बोलू शकता, बिनधास्त लोकांना सांगू शकता. आज म्हणजे एक वेळ अशी होती की मला नाही, मलाही काही बोलायला जमायचं नाही, काय बोलायचं कसं सांगायचं, मला सुद्धा भीती वाटायची. पण आज अशी वेळ आली आहे की मला तुम्ही कधीही कोणताही विषय द्या, मी बिनधास्त बोलू शकते. हा सगळा बदल कशामुळे झाला? मी रोज व्हिडिओ टाकत होते, रोज थोडाफार अभ्यास करत होते, यामुळे हा बदल झाला. मग तुम्ही तरी का मागं राहताय, या ना पुढे. आणि मी आता ठीक आहे, माझी चुकी मला मान्य आहे की मला म्हणजे प्रत्येक कमेंटला रिप्लाय नाही करतायत, पण ना मी बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला काही गोष्टी सांगत असते. आणि कसं होतंय, नवनवीन ताई ॲड होत असतात, त्यामुळे प्रत्येक ताईचे नवीन नवीन प्रश्न असतात आणि त्याची उत्तर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कुठेतरी दिलेली असतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय, बाकी काही नाहीये. मी तशी बरीच यूट्यूबची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे.
बऱ्याच ताई स्वामींची सेवा करतात, त्यांना पण मला सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत स्वामींच्या सेवेबद्दल किंवा जे माहिती बऱ्याच ताईंना आहे किंवा असं बऱ्याच धार्मिक गोष्टी माहिती आहेत ना, तर या ना यूट्यूबवर आणि तुम्ही लोकांना सांगा ना आज गरज आहे. पण प्लीज असं काही सांगू नका की म्हणजे मी बघते काही काही व्हिडिओ बघा इथं असं करा असं करा, म्हणजे बऱ्याच असं मला काही त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण असे व्हिडिओ आहेत ना असे करू नका. तुम्हाला जे काही मनातून वाटतंय ना, जी काही माहिती आहे ना तुमच्याजवळ स्वामी महाराजांच्या बद्दल असू द्या किंवा तुम्ही कुठल्या दुसऱ्या देवांची सेवा करत असाल ना त्याबद्दल असू द्या किंवा मोटिवेशनल असू द्या किंवा छान छान गोष्टी असू द्या किंवा मुलांना कसं म्हणजे मोटिवेट करायचं, लहान मुलांना कसं शिकवायचं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हे बघा, तुम्ही जर विषय मनात आणला ना तर तुम्हाला भरपूर विषय मिळतील आणि नाही ना मनात आणलं तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला बर बऱ्याच अडचणी येतील. एखाद्या ठिकाणी जायचंय, जर तुम्ही मनात आणलं ना कितीही दगड धोंडे असू द्या, काटे असू द्या, पण तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे ना, मग तुम्ही ते सगळं पार करत जाणार. पण जर मला तिथं पोहोचायचं नाहीये, मी जर नुसता विचार करत बसले कसं जाऊ, रस्त्यात भरपूर दगडे असणार, काटे असणार, पण मी जर गेले तर माझ्या पायात काटाच रुततील, मी पडेनच, असा जर मी विचार करत बसले तर मी त्याच ठिकाणी राहणार. पण मी जर हा पहिल्यापासून विचार केला ना, नाही काही होऊ दे, कितीही रस्त्यात अडचणी येऊ दे, कितीही दगड धोंडे येऊ दे, मी ते सगळे पार करून तिथपर्यंत जाणार, असा विचार करून जर मी यूट्यूबमध्ये आले ना तर मी सक्सेस होणार. हा विचार तुम्ही करा आणि या यूट्यूबमध्ये का सक्सेस होत नाही ते मी बघते. तुम्ही मी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात बऱ्याच व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही काम करायला सुरुवात करा. जर तुम्हाला नाही ना यश मिळालं तर मला फक्त एक कमेंट करा की ताई तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितल्या त्याप्रमाणे आम्ही काम केलं पण आम्हाला सक्सेस नाही मिळालं यूट्यूबमध्ये, तर मी तुम्हाला स्वतः भेटून काय प्रॉब्लेम आहे तुमच्या चॅनलमध्ये किंवा व्हिडिओमध्ये ते स्वतः तुम्हाला सांगेन. अजून काय करू सांगा. फक्त ना गरज आहे ताईंनो, तुम्ही अजिबात डिमोटिवेट होऊ नका, कारण प्रत्येक ठिकाणी स्ट्रगल आहे आणि स्ट्रगल केल्याशिवाय तर आपल्याला काही मिळत नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्यामुळं प्लीज ज्या ताईंना यूट्यूबमध्ये यायचं आहे ना, आता कसं होणार, मी का थोडा वेळ थांबलेली आहे आणि मी तुम्हाला काय हे विषय सांगते का, तर ज्या ताईंना या काही गोष्टीमध्ये आवड आहे ना त्यांनी हे विषय घ्यावे आणि थोडाफार अभ्यास करावा. कारण मला तर यूट्यूबची बरीच माहिती आहे. उद्या जर मी म्हणजे ह्या आठ दहा दिवसात जर चॅनेल चालू केलं तर मी माहिती असल्यामुळे मी पटपट पुढे जाणार, मग तुम्ही मागं राहायला नको असं मला वाटतंय. कारण आपण जाताना सगळ्यांनी एकत्र पुढे जायचंय आणि मी तुम्हाला सगळ्यांना माझ्यासोबतच घेऊन जाणार आहे. त्यामुळे फक्त तुम्ही ना कोणते तरी असे टॉपिक निवडा. उद्या असं नको व्हायला की चॅनेल चालू केला पण ताई कोणता विषय घेऊ हेच समजेना. त्यामुळे हे बघा तुम्हाला, आणि माझी प्रत्येकीला रिक्वेस्ट नाहीये, तुम्हाला जर मनापासून वाटत असलं ना यूट्यूबमध्ये यावं तरच या, उगीच मी सांगते म्हणून येऊ नका. कारण कसं आहे शेवटी इथं आवड महत्त्वाची आहे. एकदा तुम्हाला आवड निर्माण झाली ना तर आपोआप तुम्ही काम करणार आहे आणि पेमेंटकडे नाही बघणार, तुम्ही तुमची आवड जपत जाणार आहे. हा मला स्वतः आलेला अनुभव आहे.
हा व्हिडिओ इथंच थांबवते. बरीच माहिती आहे यूट्यूबच्या संदर्भात, तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. पण प्लीज ताईंनो, ज्या ताईंना यूट्यूबमध्ये यायचं आहे, नवीन चॅनेल खोलायचं आहे, तुमच्याकडे कोणत्या विषयावर तुम्ही चॅनेल खोलणार आहे ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला म्हणजे चॅनेल खोलायचं आहे आणि तुम्ही कोणता विषय घेताय, त्या संदर्भात मी तुम्हाला अजून माहिती सांगेन. तुम्ही घेतलेला विषय बरोबर आहे की नाही, व्हिडिओ म्हणजे तुमचा चॅनेल पुढे चालेल का नाही हे सांगेन. मग आपण एकत्रच सगळ्यांनी चॅनेल चालू करूया.